नमस्कार. नंदिनी खूपच हादरलेली असते. नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी जीवाला बोलते, जीवा मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा तुम्ही असं कसं काय वागलात तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की जीवा, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तुम्ही स्वतःहून मला सांगायला पाहिजे होतं. जीवा, जर का तुम्ही मला स्वतःहून सांगितलं असतं तर कदाचित सर्व गोष्टी मी व्यवस्थित पार पाडल्या असत्या. काव्या, अगं बहीण ना गं तू माझी, तरीसुद्धा माझ्याशी खोटं बोललीस. काव्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. काव्या, तू माझ्याशी खरं खरं काय ते बोलायला पाहिजे होतंस, पण तू मात्र माझ्याशी खरं काय ते बोललीच नाहीस. असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा ही नंदिनी आता शांत बसणार नाही. ही नंदिनी जीवापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय आणि ही नंदिनी आता जीवापासून वेगळी होणारच. इकडे मात्र रात्री विक्रमादित्य आणि मालिनी बोलत असतात. त्यावेळेला मालिनी बोलते, जीवाने खरंच खूप मोठी चूक केली. नंदिनीला जेव्हापासून कळालंय तेव्हापासून नंदिनी फक्त आणि फक्त काव्या आणि जीवाचाच विचार करते. तिला तर असं वाटतं की ती त्यांच्यामध्ये आले. मला तर काय करावं तेच कळत नाही, पण काही झालं तरीसुद्धा मी मी शांत बसणार नाही. मी काही ना काहीतरी करून नक्की जीवा आणि नंदिनीला एकत्र आणण्याचा प्रयत्न करेनच. मी त्यांच्यापासून लांब नाही राहू शकत. तेवढ्यात मात्र इकडे जीवा काव्याला बोलतो, झालं समाधान झालं? आता नंदिनी काय निर्णय घेणार आहे देव जाणे. तेव्हा लगेच काव्या बोलते, तिने काही निर्णय घेऊ दे, पण तो आपल्याच बाजूने असू दे म्हणजे झालं. अरे जीवा, तू एवढी काळजी का करतोयस? नंदिनी ताईवरती काय तू प्रेम करायला लागलायस? अरे तू का विचार करत नाहीयेस तुझ्या वागण्याचा? मला तर तुझं वागणंच पटत नाही. असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी नंदिनी तुम्ही थांबा, तुम्ही काय करताय? पण इकडे मात्र नंदिनीने वकिलांना बोलावलेलं असतं. नंदिनी वकिलांशी बोलत असते. तेवढ्यात मात्र जीवा तिथे येतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज समजून घ्या. नंदिनी असं करू नका. तुम्हीच जर का असं वागलात तर मी काय करू नंदिनी? प्लीज नंदिनी प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं? डोळ्यासमोर गोष्टी दिसून सुद्धा त्या आपल्या पडद्याआड करायच्या नाही जमणार मला.
कारण काही झालं तरीसुद्धा माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त माझा संसार जपणं, पण तो सुद्धा आता मी नाही जपू शकत, कारण माझ्याच बहिणीचं प्रेम तुमच्यावरती आहे. ते काही नाही, उद्या सकाळी सोक्षमोक्ष होऊनच जाईल, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी नंदिनीने वकिलांना बोलवलेलं असतं. वकिलांना बघून मालिनी नंदिनीला विचारते, नंदिनी हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई प्लीज, खरं सांगायचं तर जेवढा माझा अपमान करायचा होता तेवढा केलात, खरं तर जेवढी माझी फसवणूक करायची होती तेवढी केलीत, आणि तरीसुद्धा जर का तुम्हाला आता माझ्याशी अशा पद्धतीने बोलायचं असेल तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. आता तर मला तुमच्याशी बोलून अजिबात जमत नाही. खरं सांगू का, आता कोणत्याच गोष्टींवरती मला बोलायचं नाही. तेव्हा मात्र नंदिनी बो-, असं बोलताच मालिनी बोलते, नंदिनी तुझं काय चाललंय? अगं मान्य आहे जीवाचं आणि काव्याचं प्रेम होतं, पण तू असा निर्णय का घेतेस? तेवढ्यात तिथे काव्या जीवा आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी त्या पेपरवरती सह्या करत असते. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी तुम्ही कोणत्या पेपरवरती सह्या करताय? नंदिनी प्लीज समजून घ्या, तुमचं वागणं मला खरंच पटत नाहीये. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, माझं वागणं ज्याला पटायचंय त्याला पटू दे, ज्याला पटत नाही त्याला नाही पटलं तरीसुद्धा अर्थ नाही. आणि खरं सांगू का, मला आता या गोष्टींमध्ये पडायची इच्छाच नाही. आता मात्र खरंच पुरे, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी आता सगळं काही ॲक्सेप्ट करू शकत नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? नंदिनी प्लीज विचार करा. नंदिनी तुम्हाला खरंच वाटतं तुमचा हा जीवा तुमची फसवणूक करेल? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुमचं माझ्या बहिणीवरती प्रेम आहे आणि तुम्ही बोलताय की तुम्ही माझी फसवणूक करत नाही. तेव्हा लगेच जीवा नंदिनीच्या हातातले पेपर घेतो आणि पेपर फाडून काव्याच्या तोंडावर मारतो आणि नंदिनीला बोलतो, खरंच नंदिनी तुम्हाला खरंच मनापासून वाटतं की माझं या मुलीवरती प्रेम आहे? नाही नंदिनी, माझं या मुलीवरती प्रेम नाहीच. नंदिनी जर का माझं या मुलीवरती प्रेम असतं तर कदाचित मी स्वतःहून तुम्हाला सांगितलं असतं. ज्या दिवशी या मुलीने पार्थ दादाच्या हातून तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून घेतलं त्याच दिवशी तिचा माझा संबंध संपला. ज्या दिवशी मी स्वतः तुमच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तेव्हाच त्या फेऱ्यांभोवती फिरताना, सप्तपदी घेताना मी एकच शपथ दिली ती म्हणजे कायम नंदिनीचा स्वीकार करेन, कायम नंदिनीलाच साथ करेन, कायम नंदिनीच्याच पाठीशी कायम उभा राहीन. आणि नंदिनी, तुम्ही असं एकाएकी मला सोडून जाण्याचा विचार करताय? नंदिनी प्लीज असं करू नका ना. नंदिनी खरंच तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. नंदिनी प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं, आता तर मला बोलण्याची इच्छाच नाही. खरं तर बोलून काही उपयोग नाही हे मला कळून चुकलंय. आणि जीवा नंदिनीच्या हातून घटस्फोटाचे पेपर घेतो आणि तो फाडतो आणि नंदिनीला मिठी मारत बोलतो, नंदिनी माझ्या या पुढचं आयुष्याचं कारण फक्त आणि फक्त तुम्ही आहात नंदिनी, बाकी कोणीच नाही. नंदिनी प्लीज असा विचार सुद्धा करू नका. नंदिनी मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मलाच खूप राग आलाय, कारण तुमच्या आयुष्यात असं येणं मला अजिबात पटलेलं नव्हतं. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मला खूप गिल्टी फील वाटतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तुम्ही माझी बायको व्हावी ही माझी निवड आहे. तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं ही ही माझी ले माझी गोष्ट आहे. प्लीज तुम्ही यात पडू नका. मला तुम्हाला बावळटपणाने जगायला नाही शिकवायचं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पण मला कुठे असं वाटतंय, मला तर असं काहीच वाटत नाही, प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. त्यावेळेला मात्र नंदिनी चांगली चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने आत्ता तरी नंदिनीकडे स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यावी का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.